महाड तालुक्यातील आकले येथे सुनेने सासूला मारहाण केल्याप्रकरणी Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासू संगीता संतोष साळुंके वय बावन्न वर्ष यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सून मोबाईलवर बोलत असताना दोघींमध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचं रूपांतर भांडणामध्ये झाले. या भांडणामध्ये सुनेने सासूला चप्पलने मारहाण केली. तसेच उजवा कान ओरबडल्यामुळे कानाला मोठी दुखापत झाली. त्यानंतर गळ्यातले मंगळसूत्र देखील तोडले व धक्काबुक्की करून तुम्हाला सर्वांना बघून घेईन अशी धमकी दिली. या प्रकरणी आरोपी सून कल्याणी विवेक साळुंके वय तेवीस हिच्या विरोधात Mahad M I D C police Thane येथे एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.